जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील सरला काकानी एज्युकेशनच्या शिक्षकांनी व पालकांनी मूर्तिजापूर येथील चिखली गेट परिसरात रस्त्याच्या दुरुस्तीसाठी भर तापत्या उन्हात रास्ता रोको आंदोलन केले. मूर्तिजापूर येथील चिखली गेट ते सोनरी रस्त्याची झालेल्या दुरवस्थेकरिता रस्त्यावर पडलेल्या ठिकठिकाणी गड्डे व यामुळे होणारे शालेय विद्यार्थी शिक्षकांचे अपघात थांबवावे व या रस्त्याचे नव्याने बांधकाम अथवा दुरुस्ती करावी या मागणीला घेऊन आज अखेर मूर्तिजापूर शहरातील चिखली रेल्वे गेट परिसरात शिक्षकांनी व पालकांनी एक्केचाळीस डिग्री सेल्सिअसच्या तापत्या भर उन्हात रास्ता रोको आंदोलन करून झोपी गेलेल्या प्रशासनास जागी केले. शाळेच्या वतीने आमदार हरीश पिंपळे व प्रशासनाकडे वर्षभरापासून निवेदन देऊनही या रस्त्याचे साधे दुरुस्तीचे हे काम झाले नसल्याची खंत यावेळी माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितली. तर आज अखेर प्रशासनाचे व लोकप्रतिनिधी याकडे होत असलेले दुर्लक्ष व यांचे लक्ष वेधून घेण्याकरिता विद्यार्थ्यांचे पालक व स्वतः सरला काकानी एज्युकेशनचे संस्था चालक व मुख्याध्यापकांसह शिक्षकांनी रास्ता रोको आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले.
रस्त्यावर आम्ही मुरुम टाकलेला आहे. सगळं निवेदन हे आमदारांकडे गेलो, त्यांनीही.
आम्ही चार वर्षापासून बघतोय रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आम्ही वारंवार प्रशासनाला प्रशासनाकडे पाठपुरावा केला, अनेक जणांना भेटलो, पत्रव्यवहार केले, ईमेल केले, पण काहीही फायदा झाला नाही. हा रस्ता अतिशय खराब असल्यामुळे रोज आम्हाला त्रास होतो. आम्हाला तर जाऊच द्या, जे आमचे हजार मुलं रोज येणं जाणं करतात त्यांना अतिशय त्रास होतो. कित्येक वेळा ते पडतात सायकलवरून आणि ॲक्सिडेंट होतात. तर या सर्व गोष्टी टाळता याव्या म्हणून आम्ही रस्ता दुरुस्तीसाठी हा आंदोलनाचा प्रकार मार्ग पत्करलेला आहे. दुःख याचं वाटते, जपानसारख्या देशात एका मुलीसाठी अख्खी ट्रेन चालवल्या जाते, पण आपल्या देशात हजार विद्यार्थ्यांसाठी साधा एक रस्ता बनू शकत नाही. या गोष्टीचं अत्यंत दुःख होते आणि त्या दुःखातून आणि त्या फ्रस्ट्रेशनमधून आम्ही हा मार्ग अवलंबलेला आहे.
मूर्तिजापूर शहरातील जर गेल्या काही दिवसांपासून जर रस्त्याची दुरवस्था बघितली तर याकरता मोठ्या प्रमाणात आंदोलनं आणि विविध कार्य केल्या जातात. आज चक्क एका शाळेच्या वतीने जर बघितलं तर मूर्तिजापूर येथील चिखली गेट ते काकानी स्कूल इथपर्यंतचा जो असलेला रस्त्याची दुरवस्था बघता आज शाळेच्या कर्मचाऱ्यांनी नव्हेच तर काही पालकांनी सुद्धा या ठिकाणी चक्क रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. मात्र याकडे कडे प्रशासन का बरं दुर्लक्ष करत आहे याकडे सर्वसामान्य लक्ष नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. कॅमेरामन अमय आगळेकरसह मी Pratik Kurekar, C N news, Murtijapur, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।